नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर बघूया. सुरुवातीला बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा या सर्व काही परिसरामध्ये आज अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. वादळी वारे आणि विजांचा गडगडाट जास्त राहील. वडापेठ, पुरंदर, लांजा मध्यम सरींची शक्यता आहे. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंडी या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, मात्र पूर्व भागाकडे जोर वाढलेला आहे. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील आज दिवसभरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. माखजन, कोयना पाटण जोर जास्त आहे या ठिकाणी. हेदवी, गुहागर, मागतामने हलक्या स्वरूपात, तर सनवाडा, श्रीशिंगे, चिपळूण, लोटे मध्यम सरींची शक्यता आहे. दादोल, दागाव, दापोली, पाचपंढरी, केलसी, मानंगड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूरकडे जोर जास्त आहे. तर श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं, मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिती, लवासा, रोहा, काशी, रेवदंडा, नागोठाणा सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हलक्या मध्यम सरी. शिरवली, खोपोली मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच कुसर, कर्जतकडे जोर वाढलेला आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई हलक्या स्वरूपात पाऊस या ठिकाणी राहील. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. वरळी, कोळीवाडा, खिरचनवाडा, ओमवाडी, ठाणे, निंजेगाव, कल्याण डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. खडावली, शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार या ठिकाणी देखील हलक्या स्वरूपात आज पाऊस बघायला मिळू शकतो. ढगाळ वातावरण जास्त राहील. सपाले, गोंदलवाडा, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण आणि हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, इकडे नाशिककडे जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सापुतारा, ओझर, कळवण तसंच हा जो काही परिसर आहे, वणी, दोधांबे, सटाणा, देवळा, चांदवड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट, वादळी वारे बघायला मिळू शकतात आज दिवसभरामध्ये. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी देखील जोर वाढलेला आहे. तसेच या ठिकाणी ओझर, निफाड, देवगाव तसंच म्हाळसाखरे, नागपूर, देवळाली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, वावी, डुबेर, तिरडे सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. एकंदरीत बघितलं नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, वाडीवारथे, मुंडेगाव, इगतपुरी मध्यम स्वरूपात.
अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगावकडे कोपरगाव, पुलतांबा, शिर्डी, जवळके या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. केलवड, लोणी, श्रीरामपूर तसेच टाकळी भान हा जो सर्व काही परिसर आहे, आश्वी, संगमनेर सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. वरवंडी तसेच देवळेल, प्रवरा, राहुरी, वडोळा, भैरोबा, घोडेगाव, वांभोरी, भगूर, पाथर्डी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. जोर वाढलेला आहे. नाशिक आणि अहिल्यादेवीनगरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. तसेच हा जो काही परिसर आहे भालवणी, पारनेर, खंडाळा, सुपे, काडास, आष्टी, मिरजगाव, कर्जत, श्रीगोंदा, शेवगाव, जामखेड सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, अळकोटी, चाकण, शिरूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी पुणे, लोणी, काळभोर, दायरी, सुसगाव, पुनावले, आळंदी, वाघोली तसंच सोनापूर, शिवापूर सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. सासवड, जेजुरी, मारगाव तसंच हा जो काही सर्व परिसर आहे भोर, शिरळ, खंडाळा, लोणंद, फ नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. साताराच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस जोर वाढलेला आहे. मेदा, वसुटपोट, सौराट तसंच श्रीशिंगे, अरळ, आवडे सर्वत्र मध्यम स्वरूपात. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज तसंच निधाल, दहिवडी जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोल, आद्राकी तसंच नांदल, फलटण सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि सोलापूरमध्ये करमाळा जोर वाढलेला आहे. इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, माहुली, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम सरींची शक्यता जास्त आहे. जतसंख मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगलीमध्ये भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर जास्त वाढलेला आहे आज सांगली तसंच मालगाव, देसिंगकुची, नागज, खानापूर, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रामपूर, पलूस, तासगाव मध्यम स्वरूपात. शिरोळ, इचलकरंजी, सदलगा, कुडाची, मकसुली, अथनी, जक्राती, किरंगी सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगलीच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, कागल, इस्पुर्ली, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, बिद्री सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं छत्रपती संभाजीनगरकडे तर छत्रपती संभाजीनगरच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. धरण क्षेत्राकडे जर बघितलं तर पैठण, धाकेपाल, दहीगावनी, भक्तापूर मध्यम सरींची शक्यता आहे. गंगापूर, वैजापूरकडे मध्यम स्वरूपात राहील, मात्र वैजापूरकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. वैजापूरकडे जोर वाढलेला आहे.
दौलताबाद मध्यम स्वरूपात, एलारुगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. तर सेंद्रामळी, सी पिपरी, काचोड, पाचोड मध्यम सरींची शक्यता आहे. जालनाच्या उत्तर भागाकडे जोर जास्त आहे. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, उमापूर, मंगरुळ मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. तसेच वडवणी, तळेगाव, शिरसाळ, माजलगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. धारूर, केज, येळंब, चोसळा सर्वत्र या ठिकाणी पाऊस जोर वाढलेला बघायला मिळू शकतो आज दिवसभरामध्ये. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर मध्यम स्वरूपात. धाराशिवकडे बीडच्या तुलनेमध्ये जोर थोडा कमी आहे. लातूरकडे जर बघितलं, लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूर मध्यम सरी आणि परभणीकडे जर बघितलं, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेटुंबरी सर्वत्र हलक्या मध्यम सरी, जोर थोडा कमी आहे. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. हिंगोलीकडे जोर थोडा जास्त राहील. साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता विदर्भात बघूया काय परिस्थिती आहे. नागपूरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी होऊ शकतोय. गडचिरोली, चंद्रपूरकडे जोर थोडा कमी आहे, मात्र यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस आज बघायला मिळू शकतोय. तर रुई, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ तसंच वर्धा जिल्ह्यामध्ये सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. लाडगड, वाधोना, आर्वी हलक्या मध्यम सरी, तसंच या ठिकाणी तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. अमरावतीच्या उत्तर भागाकडे जोर थोडा कमी आहे. नांदगाव, मोझरी, तसं आसेगाव, चांदूर बाजार या ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे जोर वाढलेला आहे. बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर सर्वत्र मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते आपल्याला अमरावतीमध्ये. नाग आणि अकोलाकडे जर बघितलं तर मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मध्यम स्वरूपात, पातूरकडे मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस. बुलढाणामध्ये गिरड, चिखली, बुलढाणा, मोटाला जोरदार पाऊस. खामगावकडे मध्यम स्वरूपात, मलकापूर, जळगाव जामोद हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकताय. तर मित्रांनो, खानदेशामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हलक्या मध्यम सरी, एरंडोल, परोळा मध्यम स्वरूपात, अमळनेर, चोपडा हलक्या सरींची शक्यता आहे. जोर वाढत आहे या ठिकाणी. पाचोरा, भडगाव, पाहूर आणि जामनेर, बोदवडकडे मध्यम स्वरूपात देखील बघायला मिळू शकतोय. अवकाळी पाऊस आहे, विजांचा गडगडाट जास्त राहील, वादळी वारे देखील जास्त बघायला मिळू शकत आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये अंजांग, नवारी, कापडणे, कुसुंबे, अंजाले, चिंचवड, चिंचखेडे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी, जास्त भागामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. साक्रीकडे जोर वाढलेला आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर आणि सिंदखेडा या सर्व परिसरामध्ये ढगाळ वातावरण, वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह हलक्या सरींची शक्यता आहे. नंदुरबारकडे नंदुरबार, शहादा, तळोदा तसंच अक्कलकुवा, करणी, मोलगी या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. नवापूर, विसरवाडी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो हा जो काही परिसर आहे. नवापूर, खोकसे, आमली, पानगाव, विसरवाडी सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.